नमस्कार मित्रांनो, मी पूजा. जर तुम्ही गलत इस्तेमाल नाही केला तर हे दोन सिक्रेट कोड तुम्हाला नक्कीच माहीत असायला पाहिजेत. कोणते ते दोन सिक्रेट कोड आहेत ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फोनचा डायल पॅड ओपन करायचा आहे. स्टार एकतीस हॅश हे नंबर डायल करून तुम्ही तुमची कॉलर I D enable करू शकता. जर तुम्हाला तुमच्या बायकोचा, तुमच्या मित्राचा किंवा कुणाचाही कॉल तुमच्या फोनवर फॉरवर्डिंग करायचा असेल तर तुम्ही हे नंबर डायल करा, स्टार हॅश एकसष्ट स्टार. त्यानंतर तुम्हाला ज्या नंबरवर कॉल फॉरवर्डिंग करायची आहे ते नंबर टाकून शेवटी हॅश टाकून डायल करायचा आहे. जसं तुम्ही डायल करता तसंच तुमच्या फोनवर कॉल फॉरवर्डिंग सर्व्हिस ॲक्टिवेट होऊन जाईल. जर तुम्हाला ही सर्व्हिस बंद करायची असेल तर डायल करा स्टार झिरो झिरो दोन हॅश, तुमची सर्व्हिस बंद होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.